साबुदाणा खिचडी कशी असावी तर मऊ सुटसुटीत आणि तिचा प्रत्येक दाणा मोत्यासारखा टम्म फुगलेला. अशी ही मऊसूत साबुदाणा खिचडी खायला कोणाला नाही आवडणार आणि घरात क्वचितच असा एखादा माणूस असेल की ज्याला ही साबुदाणा खिचडी खायला आवडत नसेल. खरं तर घरात कोणाचाही उपवास असू दे, खिचडी मात्र प्रत्येक फॅमिली मेंबरसाठी आवर्जून बनवली जाते. त्याचबरोबर आता आषाढी एकादशी आली आहे. आषाढी एकादशी म्हटलं की नजरेसमोर येते ती सर्वात आधी ही साबुदाणा खिचडी. नमस्कार, Krishna's Recipe Marathi तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे आणि आज आपण इथे बनवणार आहोत साबुदाण्याची खिचडी. तर साबुदाण्याची खिचडी बनवण्यासाठी ना इथे मी 1.5 वाटी साबुदाणा घेतलेला आहे आणि हा 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेणार आहे. तर साबुदाणा धुताना ना तो छान चोळून चोळून धुवून घ्यायचा, कारण साबुदाण्याला ना एक स्टार्च असतं आणि हे स्टार्च ना जेव्हा आपण खिचडी बनवतो तेव्हा रिलीज होतं, त्यामुळे खिचडी चिकट होण्याची जास्त शक्यता असते. म्हणून आपण ना हा साबुदाणा 2 ते 3 वेळा छान चोळून चोळून धुवून घेणार आहोत. तर हे बघा, इथे हा साबुदाणा मी छान धुवून घेतलेला आहे आणि आता हा आपल्याला भिजत घालायचा आहे. तर साधारणतः साबुदाण्याच्या वर थोडं पाणी येईल इतपत यात आपण पाणी घालून हा साबुदाणा भिजत ठेवणार आहोत. जर तुम्हाला नाही समजलं तर बोट घालून बघा, अर्ध बोट आपलं बुडेल इतपत यात पाणी असलं पाहिजे. येस, आता हा साबुदाणा ना मी रात्रभर असा भिजत ठेवणार आहे. जर तुम्हाला रात्रभर साबुदाणा भिजत नसेल ठेवायचा तर तुम्ही काय करा की खिचडी बनवण्याआधी ना 2 तास आधी साबुदाण्याला थोडा भाजून घ्या आणि मग तो भिजत ठेवा, त्याने खिचडी छान मऊ आणि सुटसुटीत अशी होईल. तर रात्रभर साबुदाणा भिजवल्यानंतर तुम्ही पाहू शकता दुसऱ्या दिवशी तो छान असा मोत्यांसारखा टम्म फुगलेला आहे, तुम्ही बघू शकता. आणि ना हे बघा, हाताने दाबला ना की तो छान मऊसूत असा भिजलेला आहे. येस, तर आता इथे साबुदाणा छान भिजलेला आहे. आपण खिचडी बनवायला घेणार आहोत, पण त्याआधी साबुदाणा खिचडी बनवण्यासाठी काय साहित्य लागतं ते पाहूया. तर इथे ना मी 2 मध्यम आकाराचे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि त्याचे असे काप करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इथे अर्धी वाटी शेंगदाणे छान खरपूस असे मी भाजून घेतलेले आहेत आणि त्याचा हा दाण्याचा कूट करून घेतलेला आहे. तर फार बारीक कूट नाही करून घ्यायचा, थोडीशी भरड ठेवायची. चवीनुसार इथं मीठ घेतलेले आहे, थोडीशी साखर, इथे 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी कट करून घेतलेल्या आहेत. तुम्हाला जर खिचडी जास्त तिखट बनवायची असेल ना तर ह्या हिरव्या मिरच्या वाटून घ्या. आणि त्याचबरोबर इथे मी लिंबू घेतलेला आहे. आता आपण खिचडी बनवणार आहोत, पण त्याआधी ना हा जो भिजवलेला साबुदाणा आहे ना हा छान मोकळा करून आपण घेणार आहोत आणि त्यात आहे ना यात ही अर्धी वाटी जो शेंगदाण्याचा कूट आपण करून घेतलेला होता तो ॲड करणार आहोत आणि तो छान मिक्स करून घ्यायचा आहे. खरं तर शेंगदाण्याचा कूट नंतर परतताना घातला तरी काही हरकत नाही, पण मी असं शेंगदाण्याचा कूट आधी मिक्स करून घेते. यामुळे काय होतं की खिचडी ना छान मऊसूत होते आणि अजिबात चिकटत नाही. येस, तर आता इथं हा शेंगदाण्याचा कूट मी छान मिक्स करून घेतलेला आहे. आता आपण खिचडी बनवायला घेऊया. तर त्यासाठी आहे ना कढई मी आधीच गॅसवरती चढवलेली होती आणि आता यात 2 चमचे मी साजूक तूप ॲड करणार आहे. तर तुम्ही इथे तूप किंवा तेलाचा कशाचाही वापर करू शकता, पण तूप घातल्यामुळे ना साबुदाणा खिचडी जास्त चवदार बनते आणि ती बराच काळ वेळ ना अशी मऊसूत राहते. आता यात मी हिरव्या मिरच्या ॲड केलेल्या आहेत आणि या हिरव्या मिरच्या ना छान अशा खमंग मी तळून घेणार आहे. साधारणतः आपण चिवड्यासाठी कशा हिरव्या मिरच्या तळून घेतो तशा या हिरव्या मिरच्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. कारण काय ना, ह्या तळलेल्या हिरव्या मिरच्या जेव्हा दाताखाली येतात ना तेव्हा त्याची चव छान लागते आणि त्या बाधतही नाहीत. सो त्यासाठी ना हिरव्या मिरच्या आपल्याला छान अशा खमंग तळून घ्यायच्या आहेत. तर आता इथे बघा हिरव्या मिरच्या छान तळल्या गेलेल्या आहेत. आता यात आहे ना हा उकडलेला बटाटा मी ॲड करणार आहे आणि एखाद मिनिटभर हा बटाटा असा तुपात मी छान परतून घेणार आहे. जर तुम्ही कच्चा बटाटा वापरत असाल ना तर कच्च्या बटाट्याचे पातळ काप करा आणि मग ते यात ॲड करा आणि छान शिजवून घ्या ते, त्याने ही खिचडी छान होते. येस, तर इथे 2-3 मिनिटं आहे ना बटाटा छान परतला गेलेला आहे. आता यात आपण हा साबुदाणा ॲड करणार आहोत. अजून एक साहित्याचे प्रमाण मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे. आता हा साबुदाणा ॲड केल्यानंतर आहे ना 1-2 मिनिटं आपण हा छान परतून घेणार आहोत. तर यात बटाटा आणि मिरची छान मिक्स झालं पाहिजे. इथे मी जिरं नाही वापरलं खिचडी बनवताना. जर तुम्हाला खिचडीमध्ये जिरं आवडत असेल तर तुम्ही जिरं घाला. आमच्याकडे उपवासाच्या वेळेस ना जिरं खात नाही, सो मी इथं जिरं नाही घातलेलं. तुमच्याकडे जर जिरं चालत असेल तर जिरं आधी घाला, जिरं छान तडतडू द्या आणि मग मिरची आणि बटाटा घाला. आता इथे एखाद मिनिटभर चांगलं परतून झाल्यानंतर ना मी चवीनुसार इथं मीठ ॲड केलेलं आहे आणि आता हे मीठ आहे ना या खिचडीमध्ये छान मिक्स व्हावं म्हणून 2-3 मिनिटं मी हे पुन्हा छान परतून घेणार आहे. आणि आता आहे ना अगदी मंद गॅसवरती ही खिचडी आपण अशी झाकून ठेवणार आहोत. छान ती वाफेवर खिचडी परतली गेली पाहिजे. तर एक 10 मिनिटांनी हे बघा मी पुन्हा तुम्हाला दाखवते की छान ही अशी शिजत आलेली आहे. तर पुन्हा एकदा ना एक 2-3 मिनिटं आपण हलवून घेणार आहोत की जेणेकरून ही खिचडी खाली कढईला नाही लागली पाहिजे. आणि पुन्हा एक 10 मिनिटं आपण याची वाफ येऊ देणार आहोत. तर साधारणतः 2 वेळा अशी ही वाफ येऊन द्यायची की ज्याच्यामुळे ना खिचडी छान परतली गेली पाहिजे, छान त्याचा प्रत्येक दाणा असा मोकळा सुटसुटीत झाला पाहिजे. तर हे बघा इथे तुम्ही बघू शकता की खिचडी छान परतली गेलेली आहे आणि साबुदाणा खिचडी रेडी झालेली आहे. तर या स्टेजला ना इथे मला थोडंसं शेंगदाण्याचं कूट कमी वाटतं, त्याच्यामुळे मी पुन्हा एकदा 1 चमचा शेंगदाण्याचा कूट यात ॲड केलेला आहे आणि छान एक 2-3 मिनटं छान हे मी परतून घेणार आहे. तर तुम्हालाही शेंगदाण्याचं कूट जर असं काही कमी वाटलं तर तुम्ही शेवटी घालू शकता आणि ते पुन्हा छान परतून घेऊ शकता. आता यात आहे ना मी एक अर्ध्या लिंबाचा रस ॲड केलेला आहे तर आणि थोडीशी साखर. तर लिंबाचा रस आणि साखर ही ऑप्शनल आहे, तुम्हाला नाही आवडली तर तुम्ही स्किप करू शकता. पण आहे ना एकदा हा लिंबाचा रस आणि साखर नक्की ट्राय करून बघा, याने ना खिचडी मस्त लागते आणि ना बराच वेळ ती छान राहते. येस, आता हे लिंबाचा रस आणि साखर घातल्यानंतर ना या स्टेजला मी गॅस ऑफ केलेला आहे आणि एखाद मिनिटभर ही खिचडी मी छान परतून घेणार आहे. छान साखर आणि लिंबाचा रस यात मिक्स झाला पाहिजे, त्याच्यामुळे एखाद मिनिटभर आपण ही अशी मिक्स करून घेऊया. येस, तर इथे बघा ही साबुदाणा खिचडी रेडी झालेली आहे आणि मी ती प्लेटमध्ये सर्व करून घेतलेली आहे. तर तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि मी ज्या पद्धतीने खिचडी बनवलेली आहे ना ही पद्धत वापरून तुम्हीही खिचडी बनवा, तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याला ही खिचडी नक्की आवडेल. तर प्लीज ही खिचडी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्येही कळवा की कशी झालेली आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकॉनलाही क्लिक करा. बेल आयकॉनला यासाठी क्लिक करायचं आहे कारण जेव्हा जेव्हा मी नवीन रेसिपी अपलोड करत जाईन ना तुम्हाला त्याचे नोटिफिकेशन मिळत जाईल. आणि अशाच नवनवीन रेसिपीसाठी आपण पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत खात राहा, आनंदी राहा आणि सेफ राहा. धन्यवाद.